किल्ले रायगडावरील मार्गावर दरड कोसळली, पायरी मार्ग बंद करण्याचा शासनाचा निर्णय योग्यच. अतिवृष्टीमुळे सुरक्षिततेच्या कारणास्तव प्रशासनाकडून नुकताच किल्ले रायगडावर जाणारा पायरी मार्ग बंद ठेवण्यात आल्याची घोषणा करण्यात आली होती आणि हा निर्णय योग्यच असल्याची अनुभूती शुक्रवारी 12 जुलै रोजी महादरवाजा खालील मार्गावर कोसळलेल्या भल्या मोठ्या दरडीमुळे आले. रविवारी 7 जुलै रोजी किल्ले रायगड परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे गडावर अनेक पर्यटक पायरी मार्गावर पाण्याचा लोंढा आल्यामुळे अडकून पडले होते. संभाव्य परिस्थिती लक्षात घेऊन प्रशासनाने किल्ले रायगडावर जाणारा पायरी मार्ग तातडीने बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर शुक्रवार 12 जुलै रोजी महादरवाजा खालील धबधब्याजवळील सपाट रस्त्यावरून भलीमोठी दरड कोसळली असून त्यामुळे पूर्ण मार्गावर दरड पसरली आहे. जर हा मार्ग बंद नसता आणि त्या काळात कोणी पर्यटक अथवा गडावर जाणाऱ्यांपैकी कोणी चढउतार करीत असतं तर प्रचंड मोठी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली असती. सुदैवानं पायरी मार्ग बंद ठेवण्यात आल्यामुळे संभाव्य दुर्घटना टळली असून प्रशासनाने वेळीच पायरी मार्ग बंद करण्याचा घेतलेला निर्णय योग्यच असल्याचं त्या एकंदरीत घटनेवरून दिसून येत आहे.